विधानसभेची निवडणूक पार पडल्यानंतर काल निकालही जाहीर झाला. या निकालामध्ये महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला आणि महायुतीचा दणदणीत विजय झाला. परंतु कालपासून नेटकऱ्यांचे मात्र वेगवेगळ्या कार्टूनचे पोस्टर सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहेत. पाहुयात नक्की कोणकोणते पोस्टर सोशल मीडियावर फिरत आहेत.
पण एक devendra fadnavis क्या करेगा? महाराष्ट्र एक तरफ और devendra fadnavis, पण एक devendra fadnavis क्या करेगा? महाराष्ट्र एक तरफ और devendra fadnavis.
अरे बजने दे धडक धडक ढोल ताशे धडक धडक भंडारा झिडक झिडक मल्हारी धडक धडक भडक झाली चटक मटक फटक झाली दुश्मन की देखो जो वाट लाव.
तर सर्वेच्या ऐशी की तैशी.
काल महाविकास
आणि आम्ही महाविकास आघाडी किमान एकशे साठ जागा जिंकून, एकशे साठ किमान. दो सौ के ऊपर किसी को चुनाव में नतीजे मिलते हैं क्या? जिस देश में, जिस राज्य में सबसे बड़ी बेईमानी हो गई है, इस राज्य की जनता बेईमान नहीं है. ये नतीजे ऐसे दिए आपने कि अपने राज्य को, जनता को बेईमान ठहराया है. इस राज्य की जनता बेईमान नहीं है.
जो नतीजे आ रहे वो जो नतीजे आ रहे वो महाविकास आघाड़ी को कबूल है नहीं?
नहीं.
तो आगे की क्या भूमिका रहेगी महाविकास?
नतीजे कबूल नहीं है. मैं मानता हूं जनता को भी नतीजे कबूल.
हा udayanraje ज्या भागामध्ये आहेत, ज्या पक्षामध्ये आहे, त्या पक्षाचा विजय निश्चित आहे. हा उदयनराजेचा इतिहास आहे.
हे राष्ट्रात एक हृदयाचा नेक नाद नाही राजेंचा करायचा. हे राष्ट्रात एक हृदयाचा नेक नाद नाही राजेंचा करायचा.
Oh no! Wow! Oh no! Wow! Oh no! Wow!
मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा
पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू
आई बाबा आमचे जातात कामाला,
आजी आजोबा राहतात दुसऱ्या गावाला.
दोघांच्याही प्रेमाने आणि लाडाने
कोण बरं सांभाळेल आम्हाला?
लहानग्यांच्या या प्रश्नाला एका आजीचं उत्तर देशपांडे यांचे सदर बाजारमधले घरगुती पाळणाघर. संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस चारशे नव्वद सहाशे चाळीस.